नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य देवता असलेल्या श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेमध्ये. आपण खास करून आलेलो आहोत या ठिकाणी श्री राजेंद्र मोहन खंडागळे यांच्या या मिठाईच्या दुकानामध्ये. गेल्या साठ वर्षापासून जतच्या यात्रेमध्ये सातत्यानं या यात्रेसाठी खास करून येतात. खंडागळे जर म्हटलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जतच्या यल्लम्मा यात्रेमध्ये जे गुलाबजामुन आहेत हे तुपातील गुलाबजामुन अत्यंत प्रसिद्ध आहेत. आपण जर बघितलं तर या ठिकाणी आपण बघतोय अतिशय चांगल्या पद्धतीचं तुपातले गुलाबजामुन या ठिकाणी तयार केलेले आहेत. आजपासून या ठिकाणी जोरदार विक्रीला सुरुवात झालेली आहे. सव्वीस तारखेला यात्रेचा पहिला दिवस आहे, सत्तावीस तारखेला यात्रेचा दुसरा दिवस आहे, अठ्ठावीस तारखेला यात्रेचा तिसरा दिवस आहे. मात्र गेल्या दोन ते तीन दिवसापासून या ठिकाणी यात्रा सुरू झालेली आहे. लाखो भाविक या यात्रेसाठी येतात. काही भाविक बैलगाडीतून येतात, काही भाविक चालत येत असतात. मात्र या यात्रेकरूंची सेवा गेल्या साठ वर्षापासून अगदी पारंपरिक पद्धतीनं खंडागळे कुटुंबीय या ठिकाणी करते. बहुतेक ही त्यांची तिसरी पिढी असेल.
हो, ते
तिसरी पिढी या यात्रेसाठी सेवा करते. अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी गुलाबजामुन बनवलेले आहेत. तुपातील तुपातील जिलेबी आहे. त्यानंतर आपण जर बघितलं तर अगदी चांगल्या पद्धतीने चिवडा बनवलेले आहेत, बुंदीचे लाडू बनवलेले आहेत.
चिवडा आहे, खमंग,
आणखीन या ठिकाणी जर बघितलं फरसाणा आहे, खारी डाळ आहे.
खारी खारी डाळ आहे.
अतिशय जे स्वादिष्ट आहे त्या पद्धतीने या ठिकाणी बनवलेलं आहे. आपण जर बघितलं तर या यात्रेमध्ये गुलाबजामुनचं जर वैशिष्ट्य बघितलं, हेच गुलाबजामुन तुम्ही जर जतच्या गावामध्ये घेतला किंवा सांगलीमध्ये कुठेतरी घेतला तर ते एवढे टेस्ट येत नाहीत. पण जतच्या यात्रेमध्ये जर गुलाबजामुन आपण खाल्ले तर त्या गुलाबजामुनला एक वेगळी टेस्ट आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की इथली जी हा एरिया आहे, हा जो परिसर आहे, या परिसराचा सुद्धा त्या गुलाबजामुनमध्ये परिणाम होतो आणि ते टेस्ट इथली अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. माझ्या समवेत या दुकानाचे मालक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
यल्लामाची यात्रा कालच्यापासून सुरू झालेली आहे.
हो,
आज तुम्ही यात्रेकरूंच्या सेवेसाठी सज्ज झालेला आहात.
सज्ज झालं हो.
किती वर्षापासून तुम्ही यात्रेमध्ये येत आहे?
आम्ही पन्नास साठ वर्षापासून ही आमची परंपरा चालू आहे. आता ही आमची तिसरी पिढी आहे.
हा
मी राजेंद्र खंडागळे बोलतोय.
हा
ते हे म्हणजे यात्रा चालू केली तेव्हापासून ह्या यात्रेला आमच्या आजोबांनी पंजोबांनी एक वेगळं काय तर ह्या लोकांसाठी, ह्या आईसाहेबाला नैवेद्यासाठी वगैरे काहीतरी वेगळं द्यावं म्हणून त्यांनी त्या टायमाला गुलाबजामुन हे लोणकट तुपातले करायचे हे ठरवले त्यांनी.
हा
आणि त्या त्यावेळेस त्या त्या काळाप्रमाणे लोणकट तुपातले जामन तेव्हापासून जे आम्ही सुरुवात केली आणि चांगल्या खवा म्हणजे चांगल्या प्रतीचा खवा असतो आमचा, त्यात तोडजोड काही करत नाही, तुपामध्ये तडजोड करत नाही आम्ही.
त्यात तडजोड करत नाही तुम्ही?
आणि जे काय असेल ती त्या त्याप्रमाणे आम्ही भाव पण व्यवस्थित घेतो, रिजनेबल घेतो आणि ते परंपरा आम्ही आजपर्यंत टिकवत आलेलो आहे.
हा हम्म
हे सगळं पूर्ण जे आहे, यात्रेचं हे आहे ते लाखो भाविक येतात, त्या लाखो भाविकांची सेवा करायची संधी मिळते आम्हाला इथे.
हम्म हम्म
आणि देवीचे एक ते वरदानच आहे आम्हाला खंडागळी म्हणा लोकांना की ह्या जामनाचं वैशिष्ट्य आणि त्यात ते म्हणजे चविष्ट होणं हे देवीच्या दारात ह्या ह्या एरियामध्ये यात्रेच्या काळातच ते चांगलं म्हणजे बनवतो.
हा हे जर जामन आपण जर जतमध्ये घेतले किंवा सांगलीमध्ये घेतले किंवा अन्य ठिकाणी जर घेतले तर एवढे चविष्ट लागत नाही.
हा हे हे
इथं चविष्ट का लागतात? काय त्याचं वैशिष्ट्य आहे?
हे त्याच्यामध्ये आणि हो हो
तेच तुमचे करणारे पण तेच असतात, खवा पण तेच असतो आणि आचार्य पण तेच असतात, पण जामूनची टेस्ट वेगळी येते.
हो जामुनची टेस्ट म्हणजे काय म्हणतात का, हे आम्ही लाकडाच्या भट्टीवर आम्ही हे गुलाबजामुन तळतो, त्यामुळं ह्या लाकडाच्या भट्टीवरचे जे भट्टे आहेत आमच्या ते पहिल्यापासून ते पारंपरिक पद्धतीनेच आम्ही ठेवलेले आहेत.
काय वैशिष्ट्य आहे? हा हम्म पारंपरिक पद्धतीनं, हा
ह्याच्यावर गॅस गॅस वगैरे असा वापर केला तर ते जामून टेस्टी होत नाहीत.
हा
मग तुम्ही तुपातले जरी केले तर टेस्टी होत नाहीत.
हम्म
पण हे घ्या लाकडाच्या भट्टीमुळं आणि खवा चांगला, तूप चांगलं आणि करणार आणि ते हा ते नैसर्गिक ऊब मिळते त्याला आणि ते म्हणजे चांगल्या प्रकारे भाजले भाजणी चांगली होती त्याची, त्यामुळे हे टेस्ट जामनची चांगली लागते.
नॅचरली ऊब मिळते त्याला, नैसर्गिक ऊब मिळते लाकडामुळं. हा हा जिलेबीची सुद्धा टेस्ट चांगली असते तुमची,
हो, जिलेबी सुद्धा आम्ही चांगल्या प्रकारे म्हणजे त्याला मैदा जे लावून मैदा आल्याशिवाय आम्ही ती जिलेबी सोडत नाही.
कुरकुरीत खुसखुशीत होते.
हा, कुरकुरीत खुसखुशीत होणार.
हा
आणि लाडू वगैरे चांगला छान असतात.
हा
आमचा चिवडा सुद्धा प्रसिद्ध आहे. चिवडा सुद्धा पोह्याचा भाजलेला चिवडा आहे, तळलेला चिवडा, त्याच्यामध्ये पण एक नंबर क्वालिटी आहे चिव चिवड्याची.
हा
खारी खा हो, तुपातली जिलेबी सुद्धा करतो आम्ही.
तुपातली जिलेबी पण करताय? हा
आणि खारी डाळ सुद्धा म्हणजे चांगल्या प्रकारची खारी डाळ असते.
हम्म
म्हणजे जे काय क्वालिटी आहे ती चांगल्या प्रकारचं तेल तूप वापरून आम्ही करतो. ते आत्तापर्यंत आमचे वडिलोपार्जित जी आहे ती परंपरा अजून आम्ही टिकवलेली आहे. आणि हे यात्रेचं म्हणजे आम्हाला आणि हे जतचे लोकांचं आम्हाला एक आशीर्वादच आहे म्हणायचं. ह्या जतच्या लोकांची सेवा करायला आम्हाला संधी मिळते, त्यामुळं आम्हाला आम्ही भाग्यवान आम्ही समजतो.
हम्म तुम्ही आता जवळजवळ आता आठ ते दहा दिवसापूर्वी आला इथं. एकूण किती लोकांची टीम आहे तुमच्याकडं?
आता या आमच्याकडे पन्नास साठ लोकांची टीम आहे पूर्ण.
टीम आहे.
हा, म्हणजे आचारी करणारे वेगळे, हाताखालचे वेगळे, गादीवाले वेगळे, सप्लायवाले वेगळे, अशी पूर्ण टीम आमची.
हा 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 आचार्याची टीम कुठल्या गावची?
आचारीची टीम आहे ती युपी बिहारची, आग्रेची आग्र्याची आमची कायमस्वरूपी.
बिहारचे. कायमस्वरूपी तुमच्याकडे आहे?
आज म्हणजे जसं आमची आता ही तिसरी पिढी आहे, त्यात पहिले पहिले महाराष्ट्राचे होते, पण आता ते बदल झालाय थोडा.
हा एकूण किती यात्रा करताय वर्षभरात तुम्ही?
वर्षभरात आम्ही एक स- पाच सहा यात्रा करतो, पण सगळ्यात जास्त आमचा म्हणजे व्यवसाय वगैरे जे काय आहे ते सगळं जतला जास्त होतो.
हा आणि हा
जत सारखे जामन कुठल्या पण यात्रेत चालत नाहीत आणि त्याचे त्याचा प्रतिसाद प्रतिसाद सुद्धा मिळत नाही.
हम्म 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 हम्म
त्या जतच्या जामनची एक म्हणजे लोकांना आवडलेली चव आणि लोकांची जी मागण्याची हे तीव्र म्हणजे त्यांच्या मागण्याची उत्सुकता हेच आम्हाला आमची मिळगत आहे.
खंडागळे बंधू सगळे तुमचे पंढरपूरचे आहेत, तिथं पण तुमचं मिठाई दुकान आहे पंढरपूरला?
हो, पंढरपूरचे आहे. हो, मेवा मिठाई दुकान आहे पांडुरंगाच्या देवळाच्या पाठीमागं पश्चिम द्वारला मोठं दुकान आहे आमचं, तिथं कंटिन्यू सुरू असतं.
कुठल्या ठिकाणी दुकान तिथं? हा, तिथं कंटिन्यू सुरू असते. हा हा
मेवा मिठाई आमच्या इथे चांगले पेढे बर्फी वगैरे आम्ही विकतो तिथं.
हा लोकांचा कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला? एवढे लाखो भाविक आलेले असतात.
आता हे हो काल कालपासून देवीच्या शुक्रवार काल कालच्यापासून सुरुवात झालेली आहे आणि कालच्यापासून चांगला प्रतिसाद प्रतिसाद आहे आणि लोकांची पण हो जतमध्ये हो प्रत्येक जण ओळखतात आम्हाला.
विक्री कालपासून सुरू झालेली आहे. हा हा तुमच्या आता जतमधल्या ओळखी पण झाल्यात भरपूर, प्रत्येक माणसं ओळखतात तुम्हाला, अगदी ओळखीने येऊन घेऊन जातात ते.
हो हो घेऊन जातात घेऊन जातात आणि प्रत्येक वर्षानुवर्षे असे आमचं वाढतच चाललेलं आहे.
तुमचे जामून मुंबईला जातात किंवा काही ठिकाणी पुण्याला जातात, वेगवेगळ्या ठिकाणी जातात.
हो, आता नाही बाहेर पण जातात आमचे सगळीकडून, म्हणजे आपल्या महाराष्ट्रात अख्ख्या कोण पाहुणे रावळे जे जतमध्ये येतात करतात त्यांनी पाठवतात त्यांना.
हा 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 तुम्ही अशा पद्धतीनं पॅकिंग पण सुरू केलेलं आहे. हे आपण जर बघितलं तर हा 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 आता तुम्ही वेगळं तुमचं ब्रँड केलाय,
हो, ते पहिले आम्ही जे प्लॅस्टिकमध्ये देत होतो, प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये, पण ते योग्य वाटलं नाही म्हणून आता आम्ही हे आमचा नवीन आमच्या नावाचा असा ब्रँड केलेला आहे.
नवीन तुमचा असा ब्रँड आहे, त्यामध्ये पॅक केल्यानंतर किती दिवस टिकून राहते?
मग हा हे एक दहा बारा दिवस चांगले टिकून राहतात जामन.
हा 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 म्हणजे समजा प्रवासातून सुद्धा हे घेऊन जाता येते व्यवस्थित,
प्रवासात सुद्धा काही सुद्धा म्हणजे पाक पाक वगैरे त्यांना वितळणार नाही, काय नाही काय नाही असं आहे.
वितळणार नाही, आणि गरम जरी टाकलं तर सुद्धा ते व्यवस्थित त्याचं ते त्याला सपोर्ट मिळतो.
हा, काय नाही काय नाही होणार, काय नाही काय नाही. हा, सपोर्ट मिळतो त्याला.
हम्म हम्म हम्म
आणि जामन चांगले म्हणजे जसा जसा आपण जामन घेतलाय तसाच त्या डब्यामध्ये जामन राहू शकतो, त्याला म्हणजे तूट फूट होत नाही किंवा हे होत नाही त्याच्या.
हम्म. जसं तुम्ही तुपातले गुलाबजामुन अगदी गोड करताय, त्यानंतर बाकी खारेळ असते, त्यानंतर जिलेबी गोड असते, पण काही लोकांची अशी वेगळी मागणी आहे की तुम्ही खारट किंवा थोडंसं तिखट गुलाबजामुन करावं, अशी काही लोकांची पण मागणी आहे. याविषयी काय तुम्ही नवीन संशोधन लावणार आहे काय?
नाही, ते लाव लावण्याचा प्रयत्न करू, पण गुलाबजामुन हा प्रकार बघितला की डोळ्यासमोर आपल्याला गोड गोड पदार्थच निर्माण होतो.
हा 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 हा
त्याच्यामुळं ह्या ह्या गोड पदार्थ जे आपल्या डोळ्यासमोर दिसतो त्यात ती लोक दुसरी दुसऱ्या चवीची हीच हातच लावत नाहीत.
चविष्ट हात लावत नाहीत. हा हा हा
त्यामुळं त्यात दुसरी चव टाकली तर ते कसं
नाही, पण आता सध्या जर एकंद एकंदरीत बघितलं तर अनेक लोकांचं आरोग्याचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे काही लोकांना डायबिटीज झालेले आहे. डॉक्टर म्हणतात गुलाबजामुन खाऊ नका, त्यामुळे काही लोकांना गुलाबजामुन खायचे आहेत पण आम्हाला ते तिखट खायचे आहेत.
हम्म
त्यांच्यासाठी काय तुम्ही प्रयत्न करणार आहे इथून भविष्यात पुढं?
त्यांच्यासाठी मग ते आम्ही बिगर पाकातले बोडवलेले आम्ही त्यांना तुपामध्ये भाजून चांगले खर काय
हा खरपूस. हा हा ते करणार आहे,
खरपूस झालेली, ज्या आम्हाला आम्ही त्यांना काढून हा त्यांना काढून देऊ शकतो.
देऊ शकताय.
ज्याची मागणी असेल त्यांची त्यांच्याप्रमाणे आम्ही त्यांना काढून देऊ शकतो.
हा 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 आणखीन काय जत यात्रेचं वैशिष्ट्य सांगता येईल तुम्हाला? लोकांचा कसा प्रतिसाद मिळतोय, भाविकांचा कसा मिळतोय?
जत हे वर्षातून एकदा यात्रा भरती जतची आणि इथं ड- डफळे डफळे सरकार शार्दूल राजे हे चांगल्या प्रकारे आपल्या टीम सगळी पूर्ण राबवतात आणि स्वतःहून लक्ष घालतात.
हम्म हा यात्रा कमिटीचं पण सहकार्य मिळतोय तुम्हाला?
त्यामुळं यात यात्रा कमिटीचं, शार्दूल राजेंचं आणि आईसाहेबाचा हे सगळ्या यात्रेवरच्या लोकांच्यावर सगळ्यांचा आशीर्वाद आहे आणि त्या कमिटी एकदम चांगल्या प्रकारे चांगली म्हणजे यात्रा पूर्ण पार पडते.
हा ओके, धन्यवाद. हे होते माझ्या समवेत राजेंद्र मोहनराव खंडागळे चे मालक. अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती या ठिकाणी दिलेली आहे. कालच्यापासून या ठिकाणी जोरदार विक्रीला सुरुवात झालेली आहे. अनेक ग्राहक लोक, अनेक भक्त लोक येऊन गुलाबजामुन या ठिकाणी घेऊन जात आहेत. उद्यापासून खऱ्या अर्थानं या ठिकाणी गर्दीला सुरुवात होणार आहे. उद्या रविवार आहे. रविवार निमित्तानं अनेक लोक देवीसाठी या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येतात. त्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांची उलाढाल सुद्धा या ठिकाणी होणार आहे. Manohar Pawar, T V one Marathi news, Jat.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.